मित्रांनो, वाघ हा किती खतरनाक प्राणी आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. वाघाच्या नुसत्या डरकाळीनं अख्खं जंगल थरथर कापतं, यावरून त्याची दहशत लक्षात येते. असो, विचार करा, तुम्ही रस्त्यानं कुठेतरी जात आहात आणि अचानक एक वाघ तुमच्या गाडीसमोर येऊन उभा राहिला तर? होय, असाच प्रकार वास्तवात घडला आहे. चंद्रपूर मोहर्ली मार्गावर वाघाने लोकांचा रस्ता अडवून ठेवला आहे. हा वाघ अगदी रस्त्याच्या मधोमध बसला असून कोणीही कडेने जाण्याची हिंमत करत नाही आहे. वाघाच्या दहशतीमुळे रस्त्यावर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ टायगर देखना है ताडोबा आजाओ या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. ही घटना ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात घडली असून या वाघाची आई मधू नावाची वाघीण आहे आणि हा तिचा बछडा म्हणून ओळखला जातो. मधू ही आक्रमक प्रवृत्तीची वाघीण मानली जाते. त्यामुळे गावकरी उगाच धोका न पत्करता आपापल्या गाड्यांमध्येच थांबून होते. कोणीही पुढे जाण्याचा प्रयत्न करत नव्हते. सर्वजण वाघ कधी स्वतःहून जंगलात परततो याची वाट पाहत होते. ही घटना आसपासच्या लोकांनी मोबाईलमध्ये टिपली होती आणि आता हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत 1,93,000हून अधिक वेळा पाहिला गेला आहे. अनेकांनी प्रतिक्रियाही दिल्या आहेत. कोणी म्हणताय हे संपूर्ण जंगल त्याचाच आहे, तोच या रस्त्याचा मालक आहे. तर कोणी म्हणताय या लोकांचं नशीब खराब होतं म्हणून वाघासमोर आले. तर एकानं म्हटलं आहे हे नशिबान आहेत, यांना वाघाचं दर्शन भेटते आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.